नमस्ते सगळ्या बांधवांना. आज मी आज येणार होतो आपल्या कार्यक्रमाला, आपले सगळे बंधू आले होते कार्यक्रमाला या म्हणण्यासाठी. आणि तो आपल्या सगळ्या बांधवांना माहिती आहे की माझी तब्येत खराब आहे आणि इकडं बैठका पण लावल्यात अंतरवालीला. सगळ्या जाती धर्माचे लोक इकडे येऊन भेटी सुरू केल्यात. राज्यभरातले काय पक्षी असतील, काही आपल्या विचाराचे बांधव असतील, काही आपल्या विचाराचे नेते असतील, यांच्या माध्यमातून बैठका रात्रंदिवस इथं सुरू आहेत. आत्ताच मी आपला फोन आला सगळ्या, मी मला आता ट्रीटमेंट सुरू आहे. आता डॉक्टर सगळ्या अंगाच्या पट्ट्या लावल्या पूर्ण शरीराला. ही पहिल्यांदाच उपचार बघितले मी, पाठीला पूर्ण पट्ट्या बांधायला लावल्या डॉक्टरांनी. ते नवीन काहीतरी उपचार केले त्यांनी, त्या चमका म्हणजे अंगात. परंतु याच कारणानं मला नाही येता आलं. मी खरं मनापासून बी गेलो होतो, तर तुम्ही आपल्या बांधवांना खूप आग्रह केला होता. परंतु मी तुमच्या माझ्या आपल्या गरिबांच्या न्यायासाठी लढतोय. ही नाराज होऊ नका. आपल्याला संघर्ष करायचा आहे, जिंकायचं आहे आणि परिवर्तन करायचं. आपण एक ध्येय बाळगूया. ही माझी सगळ्या बांधवांना मनापासून विनंती आहे की आपल्याला सगळ्यांना एकत्र राहायचं, एक विचारानं राहायचं. आपल्या कसले वाद आपल्याला होऊ द्यायचं नाही, कारण आपल्याला परिवर्तन करायचं म्हणजे करायचं. त्याशिवाय मुस्लिम असेल, मराठा असेल, दलित बांधव असेल, आपल्याला बारा बलुतेदारांना न्याय नाही मिळणार. माझी आपल्या या परिषदेच्या, तुमच्या बांधवांच्या परिषदेच्या माध्यमातून विनंती की आता वेळ आली बदल करण्याची, वेळ आली सत्ता परिवर्तनाची. सावध व्हा. आपल्याला अशी लाट गरिबांची कधीच येणार नाही. जी पंच्याहत्तर वर्षात गरिबांची लाट आलेली, ती गरिबांची लाट आलेली. आणि मुस्लिम असेल, मराठा असेल, दलित असेल, आपले सगळ्यांचे दुःख सारखे आहेत, समस्या पण आपल्या सगळ्या सारख्या. आपण समस्यासाठी संघर्ष करतोय मायबापाव. ही विनंती माझी सगळ्यांना की आता आपल्या आपल्यात आपल्याला शक्ती व्हायला न घालता आपल्यावरती आपल्याला त्रास देणारे, आपले प्रश्न न सोडवणारे लोकांच्या विरुद्ध आपल्याला संघर्ष करायचा म्हणजे करायचा, आणि तो संघर्ष जिंकायचा सुद्धा. आता जास्त वेळ जर बोललो तर माझं तोंड आलेले होते, आता माहिती आहे माझ्या शरीराची दशा झाली. परंतु मुस्लिम असेल, मराठा असेल, सगळ्या जाती धर्माचे लोक असतील, शेतकरी असतील, यांना न्याय दिल्याशिवाय मी हटणार नाही हा शब्द माझा तुम्हाला आणि तो तुम्हाला दिलेला शब्द मी खरा करून दाखवीन. आणि थांबतो. धन्यवाद सगळ्यांना, नमस्कार.